नमस्कार. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी मालवण एस टी स्टँड व मालवणातील राजकोट बंधारा या दोन ठिकाणी जाऊन तिथल्या कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी कामांचा दर्जा आणि दुरुस्तीविषयक संबंधित विभागाच्या अधिकारी वर्गाशी चर्चा केली. राजकोट बंधाऱ्याबाबत त्यांनी स्थानिकांचे म्हणणे ऐकून घेऊन त्याबद्दल संबंधित विभागाला सूचना केल्या. एस टी स्टँड दौऱ्यात आमदार निलेश राणेंनी श्रीफळ वाढवून मालवण आगाराला मिळालेल्या पाच नवीन एस टी बसेसचे लोकार्पण केले. यावेळी आमदार निलेश राणे यांच्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजीव परब, शिवसेना जिल्हा संघटक व माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, माजी नगरसेवक दीपक पाटकर, माजी उपनगराध्यक्ष राजन वराडकर, माजी नगरसेवक जॉन नरोना, सतीश आचरेकर, राजू बिडिये, मंदार लोडबे, संदीप भोजणे, बाळू नाटेकर, कमलाकर मांजरेकर, किसन मांजरेकर, नंदू देसाई, ऋत्विक सामंत, ऋषिकेश सामंत, अंजना सामंत, सोनाली पाटकर तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि स्थानिक उपस्थित होते. यावेळी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि ते काय म्हणाले ते पाहू.
<clears throat> मी दोन गोष्टींची पाहणी केली. एक तर मालवण एस टी डेपो आणि या बंधाऱ्याची पाहणी करायला जे आपण उभा आहे. काही स्थानिकांच्या तक्रारी आल्या की बंधाऱ्याचं काम अमुक अमुक दर्जाने कुठेतरी कमी पडतंय, तर ते बघण्यासाठी आणि त्याच्यात काय दुरुस्ती करावी लागेल, त्याच्यामध्ये काय ॲड करावं लागेल, काही करेक्शन असतील तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही इकडे पाहणी केली. जी दुरुस्ती होती, काही स्थानिकांचं जे म्हणणं होतं ते आम्ही विश्वासात घेऊन काही सूचना दिलेल्या आहेत डिपार्टमेंटला. डिपार्टमेंट त्याच्यावरती जे काही रेक्टिफिकेशन आहे ते करून आम्हाला ते सांगणार आहे. तसंच जसं एस टी डेपोची आम्ही पाहणी केली, नवीन इमारत काही दिवसांमध्ये आम्ही सुरू करणार आहोत. जुनी इमारत आता तोडायला घेतलेली आहे, डेमॉलिशन आता त्याचं सुरू केलेलं आहे, शिफ्टिंग आता सुरू झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये एस टी डेपो बरोबर सेल्फी पॉईंट, हाय मास्ट ह्या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर सहित आम्ही नवीन एस टी स्टँडचं आम्ही तिकडे सुरू करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. या दोन गोष्टींसाठी हे दोन्ही पाहणी दौरे होते. ज्या काही सूचना डिपार्टमेंटला द्यायच्या आहेत, अधिकाऱ्यांना द्यायच्या आहेत, त्या आमच्या स्तरावर आम्ही दिलेल्या आहेत. लवकरात लवकर जे अपेक्षित बदल आहे ते आपल्याला दिसेल.
साहेब, अं, कितीतरी दहा वर्षापूर्वी अं, अनेक बंधाऱ्यांची कामं झाली आणि आता पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात बंधाऱ्यांची कामं होत आहेत, मोठ्या प्रमाणात निधी येतोय. काय?
<clears throat> बघा, हे सगळं जे काय आपण बंधाऱ्याचे कामं बघतो मालवणमध्ये, ही सगळी सन्मान्य राणे साहेबांच्या कार्यकाळात झालेली आहे. त्यानंतर कुठल्याही बंधाऱ्याला, तळाशील असू दे, देवबाग असू दे, चिवला असू दे, कुठल्याही बंधाऱ्याला तशा मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला नाही. आता परत एकदा आमच्या या महायुतीच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निधी मिळतोय. आमचे पालकमंत्री मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये यशस्वी ठरत आहेत. आम्ही हातभार लावतोय. आम्ही त्याच्यामध्ये जेवढं काही निधी इथे वळवता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करून हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी वळवण्यासाठी आम्हाला यश मिळालं. जसं आपण बजेटमध्येही बघितलं असेल, एका देवबाग गावासाठी आम्ही एकशे अठ्ठावन्न करोड रुपये स्वतः अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेले आहेत. जे काही जाहीर झालेले पैसे ते तर येणारच आहेत, ते व्यतिरिक्त बजेट आणि बजेटच्या बाहेरचे जे पैसे, डिपार्टमेंटचे जे पैसे आहेत, लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या त्या हेडखाली आपल्याला दिसणार आहेत. प्लस डीपीडीसीचा निधी आहे, म्हणून मोठ्या प्रमाणात निधी, जसं आम्ही निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं आम्ही निधी आणणार, दहा वर्ष कुडाळ मालवणला काही मिळालेलं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये हा जो बॅकलॉग जमा झालाय तो आम्ही लवकरात लवकर भरून काढणार.